त्यानंतर पान, तंबाखू, खर्रा, मावा, ठर्रा काय काय करता आणि सगळे पैसे बर्बाद करता. मी गेली तर पैसे वाचवून परत येते. त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणीच आता या ठिकाणी फिरायला लागलेले आहे. आणि त्यासोबत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण आणली. बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये महिना आपण त्या ठिकाणी देणं सुरू केलं. योजना आणली. हे उबाठाचे लोक आमची गंमत उडवायचे, काँग्रेसचे लोक आमची मजाक उडवायचे, हे आम्हाला म्हणायचे अरे योजना फसवी आहे, ही तर होऊच शकत नाही, हा तर जुमला आहे, हे तर खोटंच सांगतात, कोणाच्या खात्यात पैसाच जाणार नाही, हे तर होणारच नाही. अरे त्या सगळ्यांच्या नाकावर टिच्चून अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे टाकून दिले. पण बहिणींनो लक्षात ठेवा, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, मार्केटमध्ये काही तुमचे सावत्र भाऊ देखील फिरताय. हे उबाठावाले, काँग्रेसवाले, शरद पवारांच्या पक्षाचे तुमचे सावत्र भाऊ यांना पाहावलं नाही, आमच्या बहिणींच्या खात्यात पैसे चालले. हे लोक हायकोर्टमध्ये गेले, यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख महाविकास आघाडीच्या माध्यमातून हायकोर्टात गेले आणि म्हणाले या ज्या योजना आहेत, लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, मोफत शिक्षणाची योजना, या सगळ्या योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे, या योजना बंद करा अशी मागणी या सावत्र भावांनी न्यायालयामध्ये केली. पण तुमचे भाऊ त्या ठिकाणी होते, आम्ही न्यायालयात बाजू मांडली आणि न्यायालयाने सांगितलं लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती बंद करायची कुठली आवश्यकता नाही. आणि आता लाडक्या बहिणींनो, आपल्या मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केली आहे? निवडणुकीत पुन्हा सरकार आल्यानंतर पंधराशे रुपये नाही, एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जाणार आहेत. पण लक्षात ठेवा, आमची लाडकी बहीण सुलभाताई या ठिकाणी लढते आहे. ही लाडकी बहीण गेली तर पैसे वाढवण्याकरता हात वर करेल, आणि हे उबाठा बिबाठावाले गेले तर तुमची योजना बंद करण्याकरता हात वर करतील. त्यामुळे लाडक्या बहिणींकरता लाडकी बहीण निवडून पाठवा हे सांगण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. आज महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारची औद्योगिक प्रगती आपण सुरू केली, हे सकाळपासनं रात्रीपर्यंत एकच घोषा लावतात, उद्योग गुजरातला गेले, उद्योग गुजरातला गेले. अरे उघडा डोळे आणि बघा नीट, या महाराष्ट्रात उद्धव ठाकरेजींचं सरकार होतं. जोपर्यंत मी मुख्यमंत्री होतो महाराष्ट्र गुंतवणुकीत पहिल्या क्रमांकावर होता. उद्धवजीचं सरकार आलं, पहिल्या वर्षी कर्नाटक पहिल्या नंबरवर गेला, दुसऱ्या वर्षी गुजरात पहिल्या नंबरवर गेला, पण आपलं सरकार पुन्हा आलं. मी लगेच सांगितलं, आता बघा आमचं सरकार आलंय, आम्ही काय करतो. पहिल्याच वर्षी आपण पहिल्या क्रमांकावर आलो, गुजरात कर्नाटक सगळ्यांना मागे सोडलं. आणि या वर्षी तर एकूण गुंतवणुकीच्या बावन्न टक्के गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे, एकट्या महाराष्ट्रात. अरे कर्नाटक, गुजरात, तमिळनाडू, दिल्ली, आंध्र, तेलंगणा सगळ्यांची बेरीज केली तरी त्यापेक्षा जास्त गुंतवणूक या महाराष्ट्रामध्ये आम्ही आणलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये आज आमच्या तरुणाईच्या हाताला काम देण्याकरता मोठ्या प्रमाणात उद्योग येत आहेत. महाराष्ट्रामध्ये फिनटेकचं कॅपिटल तयार होत आहे. आमचा नवी मुंबईचा भाग आता देशाचा डेटा सेंटर कॅपिटल झालाय. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये महाराष्ट्र पुढे चाललेला आहे. नवीन टेक्नॉलॉजीमध्ये महाराष्ट्र नंबर वन झालेला आहे. इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये सर्वात जास्त प्रोडक्शन आपल्या महाराष्ट्रामध्ये होत आहे. आपला महाराष्ट्र हा सातत्याने पुढे जातोय. पण काही लोकांना ते सहन होत नाही किंवा काही लोकांची अवस्था अशी आहे, सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही. ते लोक या महाराष्ट्राला बदनाम करताय. पण मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये आपलं महायुतीचं सरकार, आम्ही त्रिमूर्ती आहोत, आम्ही त्रिशूल आहोत. हा त्रिशूल महाराष्ट्राला पुढे नेणारा त्रिशूल आहे. आम्ही तिघांनी हा भरोसा महाराष्ट्राला दिलाय आणि आपल्या सोबत आपले मित्र पक्ष आहेत, आपली रिपाई आहे, आपली लहुजी शक्ती सेना आहे, आपली पिरिपा आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून संकल्प केलाय एक असा महाराष्ट्र घडवण्याचा की ज्या महाराष्ट्रामध्ये विकास हा केंद्रस्थानी असेल आणि देशातल्या प्रत्येक राज्याला हेवा वाटेल आणि प्रत्येक राज्यातल्या नागरिकाला हेवा वाटेल की माझं राज्य हे महाराष्ट्रासारखं का नाही, असं महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम आपण करणार आहोत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, रडणारे नाही, लढणारे आपल्याला हवे आहेत आणि लढणारे तुमच्या समोर आहेत आणि रडणारे रोज रडतायत. बॅगा तपासल्या, बॅगा तपासल्या, बॅगा तपासल्या. त्या रडणाऱ्यांना मागे राहू द्या आणि लढणाऱ्यांसोबत उभे राहा. मी तर तुम्हाला सांगायला आलो आहे, आमच्या सुलभाताई या ठिकाणी एकट्या नाही आहेत, त्यांच्या पाठीशी हा देवा भाऊ आहे. अरे सुलभाताईला निवडून द्या, हा देवा भाऊ गॅरंटी घेतो. या ठिकाणी एक एक काम, तुमची आशा, आकांक्षा, अपेक्षा या ठिकाणी आम्ही पूर्ण करू आणि पुन्हा एकदा कल्याण पूर्वला एक आदर्श मतदारसंघ म्हणून प्रस्थापित करण्याचं काम आम्ही करून दाखवू, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुलभाताई आगे बढो. येत्या वीस तारखेला कमळ या निशाणी समोरचा क्रमांक तीनचं बटन दाबून सौ सुलभाताई गणपतशेठ गायकवाड यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. देवा भाऊ आगे बढो. उद्या अंबरनाथ, कल्याण पश्चिम मॅक्सी ग्राउंड, डोंबिवली, नांदिवली येथे आणि कळवा येथे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची देखील महायुतीच्या प्रचाराकरता सभा आहे, तिकडे नक्की या. धन्यवाद.